शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहापूर उपतालुका प्रमुखपदी आसनगावचे युवा नेतृत्व आसनगावचे माजी उपसरपंच नितीन चंदे यांची नियुक्ती. आसनगावचे उपसरपंच ते शहापूर उपतालुका प्रमुख असा त्यांचा राजकीय प्रवास. त्यांनी दोन हजार सात रोजी प्रथम सदस्य म्हणून व दोन हजार अकरा साली उपसरपंच म्हणून त्यांनी पदं भूषवली आहेत. आत्तापर्यंत त्यांनी तीन वेळा ग्रामपंचायतमध्ये सलग पंधरा वर्षे निवडून येण्याचा विक्रम केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहापूर उपतालुका प्रमुखपदी त्यांची शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी नियुक्तीपत्र देऊन केली आहे. आसनगाव पंचक्रोशीतील युवा नेतृत्व म्हणून नितीन चंदे यांची ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते शिवसेनेत सक्रिय आहेत. तसेच आसनगाव तुळशी विहार पूर्व शाखा प्रमुख म्हणून दत्ता गायकवाड यांची देखील नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. या दोघांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे. या दोघांचा दांडगा लोकसंपर्क पाहता पक्षवाढीसाठी त्यांना संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, तालुका प्रमुख बाळा धानके तसेच संपर्क प्रमुख तलपाडे सर व उपतालुका प्रमुख शिवाजी विठ्ठल चंदे, सहसंपर्क प्रमुख बॉबी चंदे यांनी जबाबदारी दिली आहे. Mashal news net reporter Deepak Chande. आज नितीन चंदे आणि दत्ताजी गायकवाड आपल्याला नितीन चंदे यांना उप तालुका प्रमुख व आपल्याला शहर प्रमुख याची आपल्याला जिम्मेदारी, नवीन जिम्मेदारी भेटली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज मला खरोखर आनंद झाला आहे. मी केलेल्या कामाची मला आज पक्षाने पुन्हा एकदा पोचपावती दिली आणि माझ्यावर जी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे उपतालुका प्रमुख पदाची, गेल्या पंचवीस वर्षापासून जेव्हापासून मला राजकारण समजतो तेव्हापासून मी शिवसेनेचा काम करतोय, वार्ड प्रमुखापासून काम करतोय, नगरसेवकाचा काम केला, उपसरपंचाचा केला. असाच मी तन आणि मना आणि धनाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही कशी महाराष्ट्रात वाढेल, आपल्या तालुक्यात वाढेल, आसनगावमध्ये वाढेल याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपल्याला पूर्व पूर्व आसनगाव पूर्वचा शहर प्रमुख मिळाल्याबद्दल आपण काय सांगाल?
हां, माझ्या पक्षाने मला जी आज महत्त्वाची जी भूमिका बजावली आणि जे मला पद दिलं आहे शहर प्रमुख आसनगाव पूर्व, तर त्या पदाचा मी पूर्णपणे उपयोग करेल आणि आसनगाव पूर्वला जे काय समस्या असेल किंवा जे काय लोकांच्या वेगवेगळ्या समस्या त्यांना मी सोडण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि जे पक्षाने माझ्यावरती जे पदाधिकारी आहे पक्षाचे त्यांचे मी धन्यवाद मानेल की मला या कामासाठी पद दिलं, त्यानिमित्त सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News reporter Deepak Chande, Mashal news network.